धनुरास संपूर्ण सप्टेंबर महिना तुम्हाला आत्मविश्वासाने भरलेला, जोडदाराचं सौख्य प्रदान करून देणारा आणि त्याचबरोबर तुम्हाला पार्टनरशिपमधील व्यवसाय सुरू करायचे असतील तर त्या व्यवसायामध्ये अतिशय शुभ प्रमाणामध्ये तुमच्या पार्टनरची साथ सोबत प्राप्त करून देणारा असा आहे. कर्मस्थानामधनं मंगळदेवांचं गोचर आहे. 13 सप्टेंबर नंतर तुमचे कर्मस्थानामधले मंगळदेव हे लाभातनं गोचर करतील, त्यामुळे तुमचा व्यापार, उद्योग, व्यवसायाला तेजी प्राप्त करून देतील, कामाची कार्यक्षमता वाढवतील. मंगळदेव हे परिश्रमाचे कारक आहेत. मंगळदेवांवरनं आपण आपला आत्मविश्वास, धाडसी वृत्ती पाहत असतो. ज्यावेळेस कर्मस्थानात मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला कामासाठी कार्यक्षम बनवतात, कामामध्ये एकाग्रता, एकसंगता लाभवण्यासाठी शुभ स्थिती निर्माण करतात. भाग्य आणि शुभ संकेत या दोन्ही दृष्टीने विचार केला तर रविदेव बुधदेव युतियोग करत आहेत. बुधादित्य योग तुमच्या भाग्यस्थानातनं होतोय, त्यामुळे भाग्याची साथ तुम्हाला प्राप्त होईल आणि त्यामुळे तुम्ही प्रत्येक कामामध्ये यशस्वी होऊ शकाल. लहान साडेसातीतनं तुम्ही जरी जात असाल तरी शनी महाराजांची विशेष कृपा तुम्हाला या महिन्यात दिसून येणार आहे. प्रत्येक कामाचा योग्य मोबदला आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला तुमच्या प्रियजनांची, त्याचबरोबर तुमच्या कामातल्या कलिग्स मंडळींची साथ सोबत सुद्धा तुम्हाला दिसून येणार आहे.